हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दि.११ ऑगस्ट २०२५, शैलवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. सकाळी 10 वाजून 34 मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. दुपारी 2 वाजेनंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. रात्री 9 वाजून 34 मिनिटांनंतर सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे गरज करण आहे. सकाळी 10 वाजून 34 मिनिटांनंतर वनिस्करणाला सुरुवात होईल आणि रात्री 9 वाजून 40 मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 8 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम संवत्सर दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे इंदू वासरे शततारका नक्षत्रे अतिगंडे योगे गरज करणे द्वितीय शुभती तो वीरगोत्रात उत्पन्न कडप्पा मोपात दुर्तक्षय द्वारसी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण या आपल्या ज्या उजव्या हातावर ज्या तळहातावर संकल्पाचे जे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10 वाजून 34 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला दिनांक 14. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 11 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 11, 14 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 14 आणि 20. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 11, 14 आणि 20. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 11 आणि 15. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 11, 14 आणि 20. यामध्ये आपण भगवान शिव आणि विष्णू यांच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल खास करून शिवलिंगाची स्थापना, तर यासाठी काही वेगळे नियम आहेत जे आपण पंडिताच्या मार्फत समजून घ्यायचे आहेत आणि त्यांचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी मित्रांनो. तसेच या प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घेणे गरजेचे आहे, तेव्हाच यामध्ये जागृतपणा राहतो मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. त्याआधी वरील काही मुहूर्तांच्या बाबत सांगायचे की वरील मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही यापेक्षा वेगळा असा मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाचे जे आहे ते पाहूया आता. पंचांग शुद्धी दुपारी 1 वाजेपर्यंत आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. दिनविशेष जागृत शिवमंदिरातील शिवलिंगावर रुद्राभिषेकानंतर पूर्ण पूजा झाल्यानंतरच आपल्या अख्ख्या हिरव्या मुगाची शिवमूठ सवाष्ण स्त्रियांनी मंदिराच्या वेळेत कधीही वाहली तरी चालते मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. पण अभिषेक करूनच व्हायचे, नुसतेच पूजा करायची पंचोपचार आणि मूठ व्हायचे असं नको व्हायला मित्रांनो.
तृतीया श्राद्ध कर्म देखील आहे. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात म्हणजे 2 ते 4 साधारण या वेळेत करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सकाळी 10:34 हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण अवश्य या वेळेनंतर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे महत्वाचे किंवा विशेष अशी कामे या वेळेत करू नका. रेग्युलर जी आहेत तीच आपण करावीत मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.